गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री
अनंतकोटी
ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाने आज आपल्या मठामध्ये आपण प्रथमच शिवकथा आरंभ करतोय. उद्याची शिवरात्र, शिवरात्रीचं महत्व काय, शिवरात्र आरंभ कुठून झाले, आपण प्रथमतः त्या विषयावर जाऊ, नंतर साक्षात महादेवाचं इथं आगमन होईल. त्यानंतर ब्रह्मदेवाची तपश्चर्या सुरू झालेली होती. ब्रह्मदेवाची तपश्चर्या सुरू असताना ब्रह्मदेवाच्या मस्तकामधून रुद्र प्रगट झाले आणि रुद्र प्रगट झाल्यावर विष्णूमध्ये आणि ब्रह्मामध्ये वाद सुरू झालेला होता. हा वाद सुरू जाताना एक अग्नी स्वरूपामध्ये महादेव तिथं प्रगट झाले आणि ते महादेव ब्रह्मदेवाला बोलू लागले, मी शिव, तुम्ही जी तपश्चर्या केली, जे सर्व नियोजन होतं ते सर्व नियोजनाप्रमाणे सर्व या ठिकाणी प्रगट झालेले आहे. तुमच्या मस्तकामधून एक रुद्र प्रगट झालेला आहे, ते साक्षात शिव मी आहे. ब्रह्मदेव आणि विष्णू एकमेकाकडे बघू लागले आणि शिवाकडे हात जोडून उभू राहिले. त्यावेळेस साक्षात शिव सांगू लागले, जे रुद्र प्रगट झाले या पृथ्वी तलावर जो संहार मी करणार आहे, जो ह्या जनासाठी होणार आहे, त्यासाठी माझा अवतार झालेला आहे. या पृथ्वी तलावर जन्मदाते हे ब्रह्मदेव असतील आणि पालनहार हा विष्णू असेल. आणि त्या दिवसापासून जिथून शिव प्रगट झाले तिथून शिवरात्रीला सुरुवात झाली.
प्रत्येक कथेप्रमाणे शिवरात्रीचा अर्थ प्रत्येक कादंबरीप्रमाणे, प्रत्येक ग्रंथाप्रमाणे वेगवेगळा सांगण्यात आलेला आहे. काही ग्रंथांमध्ये शिवकथेचं महत्व असं सांगितलेलं आहे की शिवरात्रीला महादेवाचं लग्न झालं. पण काही काही कथांमध्ये असं सांगितलेलं आहे की महादेवाचं लग्न शिवरात्रीला नाही झालेलं आहे. हा खोलवर जाण्याचा विषय आहे, आपल्याला त्या विषयामध्ये एवढं जायचं नाही. आपल्याला जे प्रथा परंपरेने जे चालू आलेलं आहे आपण त्याच्याप्रमाणे चालणार आहोत. तर ह्या ठिकाणी साक्षात महादेव प्रगट होणार आहे, तर आपण सर्वजण महादेवाचं पहिल्यांदा भजन करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम
नमः शिवाय.
पार्वती माता हर नमः शिवाय,
हर हर भोले गंगाधर
हर शिव लंकाधरा, हर हर भोले नमः शिवाय, गंगाधरा शिव लंकाधरा, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः
ओम शिवाय, हर हर
भोले नमः शिवाय, धरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय, धरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
जटाधर ओम हर हर
भोले नमः शिवाय. महादेवाचं आगमन झालेलं आपल्या मठामध्ये. साक्षात पार्वती माता आणि महादेव यांचा संवाद चालू होता. यांच्या संवादामध्ये पार्वती माता महादेवाला सांगत होती, तुम्ही एवढे भोळे होऊ नका, भक्त तुमच्याकडे काय मागतो, तुम्ही त्याच्या भोळ्यापणापायी तुम्ही त्याला लगेच प्रसन्न होऊन जाता. पार्वती माता महादेवाचे हसून थट्टा करत होती.
नवरा बायकोचा हा संवाद चाललेला होता त्या ठिकाणी. संवादामध्ये पार्वती माता सांगते, एक शिकारी आला, त्याने बेलपत्र तुमच्या शिवलिंगावर चढले, त्याने स्वतःनं चढवलं, त्याच्या हातातून पडून गेले, तरी तुम्ही त्याला प्रसन्न झाले. आणि तो चित्रभान राजा, त्याच्यावर तुम्ही प्रसन्न झाले. चित्रभान राजाने यावं. जो चित्रभान राजा आहे हा मुळात पहिल्यांदा शिकारी होता, त्यावर पार्वती माता थट्टा करत होती. राजांचं आगमन झालेलं या ठिकाणी. राजे महाराज महादेवाच्या चरणी आपले नतमस्तक झालेले आणि दोन्ही हात जोडून महादेवाकडे बघताय. महादेव सांगताय, अरे चित्रभानू, मागच्या जन्मामध्ये तू कोण होता हे तुला माहित आहे का? तुझ्या पूर्व जन्मातल्या स्मृती मी जागृत करत आहे. आणि चित्रभान राजा महादेवाकडे हात जोडून उभा राहिलेला आहे. महादेवाकडे बघतोय तेव्हा महादेव सांगतात, अरे तू एक शिकारी होतास, तू शिकार करून आपलं रोजचं उदारनिर्वाह करत होता. एक दिवस सावकाराकडून तू पैसे घेतले आणि ते पैसे त्याचे चुकवू शकला नाही. तू शिकारीला चालला होता, त्या दिवस शिवरात्र होती, सावकाराने तुला बोलावून घेतले, आपले पैसे मागू लागला, पण तू त्याचे पैसे देऊ शकला नाही, म्हणून त्या सावकाराने तुला महादेवाच्या मंदिरामध्ये कोंडून ठेवलं. आणि त्या दिवशी शिवरात्र असल्यामुळे माझी कथा सुरू होती, माझा अभिषेक सुरू होता आणि ते सर्व तुझ्या कानावर पडत होतं. दिवसभर सावकाराने तुला कोंडून ठेवल्यावर तुझा उपास घडला. चंद्रभान राजा महादेवाकडे बघतोय, आपला वृत्तांत मागच्या जन्मातल्या स्मृती त्याच्या जागृत होत आहे. महादेव सांगतात, संध्याकाळच्या वेळेस तुला त्या सावकाराने सोडून दिलं आणि सांगितलं लवकर माझं कर्ज फेड. असं म्हणून तुला विचार पडला, आता कर्ज फेडायचंय, पण माझ्या घरातले उपाशी लोक बसलेले, माझी आई, माझे वडील, माझे मुलं, माझी पत्नी सकाळपासून जेवले नाही, शिकार केल्याशिवाय मी घरी जाऊ शकत नाही. सायंकाळच्या वेळेस तू शिकार करण्यास निघून गेला. आता शिकार करायची होती, हातामध्ये धनुष्य बाण होता. धनुष्य बाण घेऊन तू एका तळ्याच्या ठिकाणी गेला. तिथं बेलाचे झाड होते, तू बेलाच्या झाडावर उभा चढला आणि बसला तिथे. आणि त्या बेलाच्या झाडाखाली माझं शिवलिंग होतं.
तू विचार करत होता, आज शिकार नाही झाली तर घरी काय आपल्या पत्नीला काय द्यावं, आपल्या वडिलांना काय न्यावं, हा विचार करत होता आणि त्या झाडाचे एक एक पानं काढून माझ्या अंगावर, माझ्या शिवलिंगावर टाकत होता. त्यामध्ये शिवरात्र असल्यामुळे तुझ्या हातून जे पानं पडत होते त्यामुळे तुझं पाप हे नाश होत होतं. तू पुण्याच्या पलीकडे चाललेला होता. पहिला प्रहर सुरू झालेला होता रात्रीचा आणि अशा वेळेस एक हरिण आली आणि तुझ्या लक्षात आलं शिकार आली. त्यांनी पानं बाजूला केले आणि त्याच्यातून काही पानं पडले आणि ते परत शिवलिंगावर जाऊन पडले. तुझे अजून काही पाप असतील ते नाहीसे झाले. तू त्या हरणीवर धनुष्यबाण हातामध्ये घेतला, आता बाण सोडणार, तेवढ्या त्या हरणीचं लक्ष तुझ्या धनुष्यबाणाकडे गेलं. तिने हात जोडले, आपल्या पायाने विनवणी केली, हे शिकारी, मी गरोदर आहे, तू जो बाण सोडणार आहे तर ह्या दोन व्यक्तींचा जीव जाणार आहे. पहिले मला माझ्या बाळाला जन्म देऊ दे, मग माझी शिकार कर. शिकाऱ्याला वाटू लागलं ठीक आहे. हरणी जन्म देण्यासाठी बाजूला गेले. परत हा विचार करू लागला. विचार करता करता आता शिकार येते का नाही, त्यावेळेस रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला आणि तेवढ्यात एक हरणी तिथं आली. ती हरणी पाणी पिण्यासाठी आपली मान खाली केली आणि तेवढ्यात तिला समजून चुकलं इथं कोणीतरी आहे आणि एका धनुष्य बाण यांनी बाण लावला आणि तो बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलू लागली, मी माझ्या पतीच्या शोधात इथं आलेली आहे, मला माझ्या पतीच्या शोधात एकदा माझा पती मिळू दे, मी त्याला भेटलेली नाहीये, एकदा जर ते मला मिळाले तर खुशाल माझी शिकार कर. शिकाऱ्याला तिची दया आली. त्या ठिकाणी हरणी तिथून निघून गेली. परत विचार करत बसला. एक एक बेलाचं पान तो टाकत होता आणि ते शिवलिंगावर पडत होत. रात्रीचा तिसरा प्रहर आला. परत एक हरणी आली आणि तळ्याजवळ पाणी पिऊ लागले. याला वाटलं आता शिकार आली, आता सोडायची नाही. त्याने परत आपला धनुष्य बाण ताणला आणि बाण सोडणार तेवढ्या त्या हरणीने सांगितलं, अरे मला मारू नकोस, मी माझ्या मुलाबाळांना पाहते, एकदा माझे मुलं बाळ भेटले तर खुशाल माझी शिकार कर. ते हरणी असं बोलू लागले. आता हा संतापलेला होता. हा संतापाच्या भरात आपल्या हातातले एक एक बेलपान त्या शिवलिंगावर टाकत होता. त्याने हरणीला सांगितलं, या आधी सुद्धा दोन हरणी येऊन गेल्या, त्यांनी बी हाच वृत्तांत सांगितला. मग मी तुला कसं जाऊ देणार, मी तुला वचन देते, माझे मुलं बाळ भेटल्यावर ते उपाशी आहे तापाशी आहे, ते भेटल्यावर मी परत तुझ्या समोर येऊन उभे राहील. त्यावेळेस त्याला आपल्या वडिलांची, मुलांची, आपल्या पत्नीची आठवण झाली. त्याने तिला सोडून दिलं.
आता 3 पहर होऊन गेले होते. रात्रीचा चौथा प्रहर सुरू झालेला होता, पहाट सुरू झालेली होती. आणि अशा वेळेस त्या हरणींचा पती हरण तिथं आलेला होता पाणी पिण्यासाठी. परत ह्या शिकाऱ्याने धनुष्यबाणामधून बाण सोडणार, तेवढ्या त्या हरणाने सांगितलं, अरे थांब, माझ्यावर असा बाण सोडू नकोस, माझी पत्नीच्या शोधात मी निघालेलो आहे, माझ्या तिघी पत्नी तर निघालेले आहे, माझे मुलं बाळ अजून मला भेटले नाहीये. तेव्हा हा शिकारी सांगू लागला, तुझ्या आधी 3 जण येऊन गेल्या, त्यांनी बी मला असंच सांगितलं. परत हरिण सांगू लागलं, या आधी येऊन गेल्या, जर तू त्यांना मारलं असेल तर खुशाल मला मार, जर तू त्यांना सोडलं असेल तर मला सोड, मी एकदा माझ्या पत्नींना भेटेल, माझ्या मुलांना भेटेल, नंतर मी तुझ्या समोर येऊन उभा राहील. आता याला विचार पडू लागला. सकाळचा चौथा प्रहर सुरू झालेला आहे आणि हा बी हरिण जर सोडून गेला तर शिकार कोणाची करायची? बाण हातामध्ये होता आणि एक एक बेलपान त्या शिवलिंगावर टाकत होता. हरणाची परत दया आली, त्याला सोडून दिले. सर्व हरण एका ठिकाणी जमले, सर्वजण भेटले. आता सर्वांनी झालेला वृत्तांत एकमेकाला सांगितला. त्यावेळेस सर्वजण बोलू लागले, त्याने आपल्याला जीवदान दिलं म्हणून आपली शिकार त्याची होऊ द्यायची असेल तर आपण जायला पाहिजे. त्यावेळेस हरण बोलू लागला, मी जातो, तुम्ही थांबा. पण सर्वांमध्ये मतभेद होऊ लागले म्हणून सर्वजण त्या शिकाऱ्यापुढे येऊन उभे राहिले. आता शिकारी त्यांच्याकडे पाहतोय आणि बेलाचे पानं आपल्या महादेवाच्या अंगावर टाकतोय, शिवलिंगावर टाकतोय आणि त्यांना म्हणतोय, आता मला शिकार करायची, पहिले कोणाची करू? त्या पूर्ण कुटुंब सांगता आमची सर्वांची शिकार कर. हा बघतोय, शिकार करण्याची हिंमत होत नाहीये आता. त्यांनी जेवढे बेलाचे पानं टाकले त्यावेळी त्याच्या मनामधलं परिवर्तन तयार त्याच्यामध्ये झालेलं होतं. तो आता महादेवाचा भक्त होऊ लागलेला होता. मुखातून ओम नमः शिवाय शब्द सुटू लागले होते. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी महादेव साक्षात प्रगट झाले. महादेव प्रगट झाले आणि त्या शिकाऱ्याला सांगताय, तुला काय वर हवाय? ह्या विषयावर पार्वती माता महादेवाची थट्टा करू लागली होती. महादेव सांगतात, माझा कोणताही भक्त असू दे, तो जर माझी भोळ्यापणाने जर माझी सेवा करेल, माझं नामस्मरण करेल, मला आवाज देईल, त्या भक्तासाठी मी धावून जाईल. परत पार्वती माता त्यांची थट्टा करू लागले, अहो तुम्ही कसे कोणावर प्रसन्न होता? त्या नर्मदेवर प्रसन्न झाले, त्या नर्मदेने तुमची तपश्चर्या केली, तिला काय देऊन टाकलं? महादेव परत सांगतात, पर्वता नर्मदा माझी लाडकी आहे, त्या नर्मदेने जे मागितलं मी ते तिला देऊन टाकलं. मी स्वयंभू त्या नर्मदेमध्ये असतो. तो वृत्तांत महादेव सांगताय.
ज्या वेळेस नर्मदा माता तपश्चर्या करत होती तिच्यावर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने विचारलं, नर्मदे काय वर हवा तुला? नर्मदा माता बोलू लागले, मला गंगेसारखं करा, जे गंगेला मान आहे तो मान मला मिळाला पाहिजे, गंगेसारखं महत्व मला मिळालं पाहिजे. त्यावेळेस ब्रह्मदेव बोलतात, विष्णूची बरोबरी कधी कोणी करू शकत नाही, महादेवाची बरोबरी कोणी करू शकत नाही, म्हणून तू सुद्धा गंगेची बरोबरी करू शकत नाही, तू दुसरा वर माग. त्यावेळेस नर्मदा माता सांगू लागले, जर तुम्ही मला तो वर देत नसाल तर मी त्या तुमच्या वराला त्याग करते. आणि तिथून निघून गेले. ती काशी विश्वेश्वरला आले आणि तिथं तिने तपश्चर्या सुरू केली आणि त्यावेळेस साक्षात महादेव तिला प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यावर त्यांनी सांगितलं गंगेला, आपल्या नर्मदेला, तुला काय हवं, जो वर लागल तो माग. त्यावेळेस नर्मदा माता सांगू लागले, मला तुमच्या चरणांजवळ ठेवा, मला कोणताही वर नको. त्यावेळेस महादेवाने वरदान दिलं, मी तुझ्या नर्मदेभोवती जे पाषाण असल त्या पाषाणाचे जे दगड असतील, कणकण असतील, त्या कणाकणामध्ये मी असेल. जोही भक्त नर्मदेतला कणकण घेईल, त्याची पूजा करेल, त्याचं शिवलिंग धारण करेल, त्या शिवलिंगामध्ये साक्षात मी असेल. त्याला प्राण प्रतिष्ठा करण्याची गरज नाही, त्या गंगेच्या पाषाणामध्ये मी असेल. आणि जो कोणी त्या गंगेमधल्या पहिल्या डुबकीमधून पहिलं पाषाण घरी घेऊन येईल, त्या पाषाणामध्ये मी स्वतः विराजमान असेल. त्या भक्ताची मनोकामना मी पूर्ण करेल. हे वरदान नर्मदेला महादेवाने दिले. आणि तिथं गंगा माता खुश झाले आणि आपल्या नर्मदेच्या नदीमध्ये निघून गेले. म्हणून आपले जे 12 ज्योतिर्लिंग आपण बसवलेले आहेत, म्हणून आपण ते सर्व नर्मदेचे शिवलिंग आणलेले आहेत, जे 12 ज्योतिर्लिंग आपण बसवलेले आहेत. म्हणून आपण शिवलिंग इथून जवळपास कुठून आणलेले नाहीये. जी 12 ज्योतिर्लिंग बसवण्याची आपली मनापासून इच्छा होती ती नर्मदेची आहे. म्हणून आपण जी प्राणप्रतिष्ठा सुद्धा त्याची करून घेतलेली आहे. आणि त्या नर्मदेच्या शिवलिंगामध्ये एवढी शक्ती आहे का तुम्ही जर तिथं तुमच्या मनातली मनोकामना काही सांगाल ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी शक्ती नर्मदेच्या शिवलिंगामध्ये. आणि ते शिवलिंग आपल्या मठामध्ये बसवल्या गेलेले आहे. ती शक्ती इथं आपल्या मठामध्ये, या मठाच्या आवारामध्ये प्राप्त झालेली. ही सर्व स्वामींची इच्छा आहे. आणि या स्वामींच्या इच्छेमुळे आज आपल्या मठामध्ये शिवकथा होते. ह्या शिवकथेमध्ये प्रथमतः आपण शिवकथा करतो, काही गोष्टी राहिल्या असतील तर त्या तुम्ही समजून घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला महादेवाचं लग्न लावायचं या ठिकाणी. जे महादेवाचं लग्न शिवकथेप्रमाणे आपल्या ऐकण्यात आल्याप्रमाणे शिवरात्रीला महादेवाचं लग्न होतं, त्याप्रमाणे आपण महादेवाचं इथं लग्न लावणार आहोत. तर महादेवाचं वऱ्हाड थोड्या वेळात येणार आहे. तर सर्वांनी बम बम भोलेचा जय जयकार द्यायचा आहे आणि त्या वऱ्हाडाचं स्वागत करायचंय.
महादेव भोले बम बम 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 भोले बम बम.
काशी विश्वेश्वर भगवान की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय. ओम नमः शिवाय.
आपल्याला या ठिकाणी महादेवाचं लग्न लावायचंय. गुरुजींनी पुढे यायचं. प्रसाद आवाज आहे, आवाज आवाज.
ओ जब शिव बाबा करे तैयारी चल के सकल सवार हो, मैंने चलते शिव
मोरे सर,
भगवान हो। और बनकर के चले भोला
सर्वांना बोला, सर्वांना पाठव.
गोला, भोले के हरदम चले लड़का बनाए के बाबू की
आवाज आवाज.
संपायचं संपायचं संपायचं.
हा हा, राहू द्या ना, राहू द्या ना, मूड येऊ द्या ना.
जुनं गाणं आहे, जुनं गाणं आहे.
हा, दुसरं नाही काय का?
दुसरं लावायचं होतं काय?
भारीचं लावा ना एकदम. जय महाकालचं लावा, महाकालचं.
महादेवाचं लग्न आहे, टाळ्या वाजवा सर्वांनी, आनंद उद्या.
काय
और शिव जी पियने चले, शिव जी पियने चले पालकी सजल के।
नाही नाही.
बगड बम.
ओ जब शिव बाबा करे तैयारी कई सकल समान हो, दाहिने अंग त्रिशूल विराजे लिए मंद मुस्कान हो,
ए
मुस्कान हो। ब्रह्मा चले विष्णु चले के वेद पुराण हो।
बाय. वाव, तुझे.
बगड बम बम बगड बम बम बगड बम.
तू जाई नाचायला.
मोरे सर.
हा बस.
देव का भी दानव का भी तू पूजा है मानवता की, तू रावण का हर रमा रमा तेरी गैल अमर कावड़ झांकी।
ए विशाल, याला नाचायला लाव ना. विशालला त्रिशूळचे ऍक्शन करायला लाव. विशाल, अय त्रिशूळ असं करून नाचून आला. इथं पुढं जाय ना. अरे पुढं जाय ना, त्याला पुढं घ्या ना. नाचाय विशालला. ए विशाल, अय अय विशाल, असं धर. हा नाच आता. अरे मागा नको नेऊ ना, असं तिरप धर असं. हा हा नाच आता. हा नाच असं.
जैसा भूत मस्ती में जात कैलाश भूत, थोड़ा बाजे डम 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 रो, पकड़ बम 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 लहरी, पकड़ बम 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 लहरी। थोड़ा मार दे मेरा अंत का सूक्ष्म प्रति बात मैं भी कल का सू कर कमल दारू पर कर ले मन मेरे मन का यूं सब जादू तेरा सब मेरा है, अंत का तू तो सब नहीं तेरा है। थोड़ा मेरे थोड़ा मेरे थोड़ा मेरे थोड़ा मेरे तू ही सवेरा है।
हा.
देव का भी दानव का भी तू पूजा है मानवता की, तू रावण का हर रमा रमा तेरी गैल अमर कावड़ जाती। बम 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 लहरी, बम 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 लहरी, ईशान छल कपट आदि।
मंगलाष्टकला सुरुवात करायची आहे.
लंबोदराय घोषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. शिवपार्वती विवाह संस्कार शुभं भवतु शुभलग्न. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं घोरेश्वरं सिद्धिदा बल्लाळो.